राम राम मंडळी, मी राहुल पाटील, महाराष्ट्र बैल बाजार या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांना आजच्या शनिवारचा चाळीसगावचा बैल बाजार मी तुम्हाला दाखवणार आहे. तर सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. मित्रांनो, शेअर करा, कमेंट करा आणि लाईक करा. मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतोय आज शनिवारचा चाळीसगाव बैल बाजार. आज तारीख आहे 18 मे 2024. तर आजचा चाळीसगाव बाजार मी तुम्हाला दाखवणार आहे. काही शेतकऱ्यांच्या बैल जोड्या असतील, काही व्यापाऱ्यांच्या जोड्या असतील, तर ते सर्व जोड्या मी तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.
दादा, 60,000ला मागू राहिले. हा, ही जोडी 60,000ला मागू राहिले, मागू द्या.
60,000ला. बरं,
कमी मागणार घेतो. गाडी वक्कर सर्व टेन्शन.
ही जोडी
अलका ते राहतो बैल सुद्धा राहणे अलका ते राहतो.
60,000ला मागताय.
कोणते? अरे या मन रे होतो रे, इतना थोडा करो काम नहीं तेरा बाबा ना पड़े. अरे हाँ, जान देना फिर. इकडे इकडे जो गिरेक अपने पास कर दे, उसकी कदर करने की. या इकडे या. 80ला.
पैसे वाढवलं तर तुम्ही दिवस सध्या चालूच द्या आता.
80 झाले ना, तेव्हाच बोलले तुम्ही 80.
बर, किती रुपयाला घेता? दोन कमी 80ला.
सांगितलं ना आता.
बरोबर झाले ते आता पुरी करून टाकली त्यांनी. त्यांनी बरोबर केलं, त्यांनी बरोबर केलं.
दोन मिनिटं ऐकून घ्या. मारके मुरके कशी बी घ्यायचे, 2-5 हजार यांना चांगले गेले ना. हे पाहू नका, बाई जवळ द्या जुपाला, बाई जवळ. हा, एक म्हणतो मी तुम्हाला,
आम्ही नावाखाली येईल बर का कायम.
आपल्या नावाखाली आलेले 60-62 हजाराला मागताय.
हा, नावाला येईल.
फायनल दोन कमी 80 सांगितलेले.
दोन कमाईशी सांगितलेले आहेत.
दोन कमी 80. या हो, आता इकडे या.
या इकडे या. कोण आहेत दादा? इकडे या.
काहीतरी नाव घेणं उद्या आमचं.
असं बरं, काय म्हणणं आहे तुमचं?
ते अजून किती
गळ गळ काढायला, पूर्ण गळ काढा.
नाही नाही, म्हणणं बरोबर झालं हो. आता शब्द तो शब्द दिला ना, काय आम्ही बी काही 500 पाहुणे केला का
पुरं झालं ना? नंदीची जोडकोड करू राहिले तुमचे पैसे वाढायसाठी.
बरं ठीक आहे. बरं, 75ला.
मग शेवट आधी त्याच टाळेवाले बा.
तर किती रुपयाला घेता?
आता पाहुण्यानं सांगून टाकलं ना, येई आपले.
35ला एक मागू राहिले, 70ला जोड मागू राहिले.
ते जाऊ द्या,
एवढे 10,000 कमी वर होतो का?
झालं काही नाही.
पुढे या, तिकडे
घ्या, मारा थाप.
झाला व्यवहार, झाला, दिले ते.
दे.
चला आवरा पटापट, बैलांना थंडी वाजू राहिली.
मारा थाप. मी काय तुम्हाला सांगू राहिलो, नका तुम्ही काय आपलं खरे घ्या नाही म्हणून आम्ही काय चेष्टा बी केली
बरं, किती
खरं खरं म्हणा.
नाही, काही नाही.
रुपयाला घेता?
अजून
61 करा.
70ला देत नाही, 70ला देत
अजून अजून 1000 वाढव जाऊ द्या.
हो,
नाही.
1000
61 करा,
तुम्ही
वाढव अजून,
61.
आहे ना 2
1000 वाढव अजून.
मारा आता थाप, मारा, चला मार.
मिनिट ऐका, पैशाला
बस
काहीच बोलणार,
जीव
बस बस बस.
काहीच
लावशाल 2-4 हजार साठी.
नाही नाही
बोलणार काय?
नाही,
माझं ऐकून घ्या फक्त.
तुम्ही पैशासाठी जीव काढून
नाही.
जीव लावायसाठी नाही येईल बाजारात.
राहिले, आम्ही नाही काढून राहिलो.
हे घ्या ना दादा, नोट घ्या.
आबा
धन्यवाद, मागितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला कळत नाही.
दादा, बैल सोडू नका, तुम्ही हलताच बैल जाऊ राहिले बर का, तुम्ही हलताच
खरं हा, मग मी ते म्हणून तुम्हाला
हे बैल 80,000ला जिंकल पुढच्या हप्त्याला.
बरोबर जातील. द्या नोट द्या बाबा.
घ्या. 80 नाही, 70 बोलू नका, 70 मागे राहणार.
70
बरं, लेवा नाहीत का तुम्ही? ए आता आण रे.
हा, त्या देखील राहणार.
अरे आता येवा चालू, आता आण. चार चार जण नोट नको देऊ. हो बरं, तुम्हाला 65 जाऊ द्या, मला 75 जाऊ द्या. 74ले.
65
बरं, लेतच कावड आले.
सांगा.
हात सोडा दादा. कुठला आहे तुम्ही?
सोडा शेवट पारोळा.
बरं 73 ले 70 मागणी होईल दादा. ते जाऊ द्या बाकी ना, उभाटी चालू द्यावा ना. असा बैल गरीब सारखा धर रे.
दिवसभर खाली उतरू नका ना बसकर ना.
होय. काय तुझी शक्ती?
बोला.
कोणी लेणारा?
65 म्हणतो.
लेतस कवडाले 72 ले. दादा 66,000ला मागून राहिले, 66,000ला मागून राहिले.
66.
फायनल 72 सांगितलेलं आहे. व्यवहार होणार आहे, व्यवहार एकदम जवळ आलेला आहे.
बरोबर.
हा मागणी बैल एक शिक्क्याचे, काही हरकत नाही. काय नाव आहे दादा तुम्हाला?
किरण पाटील.
किरण पाटील पारोड्याचे.
किरण पाटील पारोळ्याचे. हा बरं 71 ले.
नाही, बरोबर आहे आता ठोक 66.
बरं कवडाल लेतस फायनल, कवडाल लेतस.
फायनल बरोबर आहे. त्यात बरोबर आता.
आता या पुढे या.
ये रे आता येणार आहे.
या कोण आहे, या लवकर या.
बाई ना बैल चांग चालला बैल. हो.
या ना हो, इकडे या ना पुढं.
हा अरे
बरं मला 75 कोणी देत नाही नाना, पुढे या ना हो.
66. मग तिकडं मारून.
बोला बाबा, कुठे गेले?
तिकडे सर.
आहे का
बाबा पुढे वा.
पाच सांगितलं मी.
पाच सांगितले.
मित्रांनो, व्यवहार चालू झालेला आहे.
25
गोरा दिसत.
राजा हो, ते 5 आणि ते 25.
मग
योग्य योग्य सांगावं
पटलं तर घेऊन जा, सोडून द्या.
माऱ्या पड्या घोऱ्या काही
सर्व इथं पाहून घ्या, माझ्या घरचा नाही तो.
घरी जाऊन हाकलून पाहू आम्ही.
इथं
इथं झोपलं नाही, घरी जाऊ हाकलून पाहू.
नाही, घरची कशाचीच भाषा करत इथं झुपून घ्या असं आणले, इथं गाड्याला झुपून देतो तुम्हाला.
घरची कशी भाषा करायची त्रास थोडा आहे. पण आता घरी झोपलं तर आपण काही नाही ओळखी नाही ना.
काय म्हणणं व्यवहार तर करा,
बरं, घरी बी चुकला तर काय
हा
मला कळायला तुम्ही घेता का नाही
अडचण नाही.
हा, मग
घेता ते तर कळेल.
घरी चुकून पाच जाऊ द्या.
सांगितलं ना मग.
किती?
5,000.
25.
तो ते कानाला कानात पाहिजे होतं, पण जाऊ दे, पोटात नाही त्या हिशोबाने 5,000 रुपये देऊन टाकू.
बरं काय म्हणणं काय तुमचं, काय म्हणणं काय तुमचं?
आता हेच म्हणणं, दुसरं काय म्हणणं?
6,000.
22.
काय दमत बसतो इतकं, काय दमत बसायचं
20 आणि 22 करू नका हो सेठ, योग्य योग्य सांगा तुम्ही.
बरं 21.
कवर मी. काय माझं नाही इतकेच ना.
बरं काय म्हणता, तुमचा गोरा किती रुपयाचा आहे?
मी काय बोलत असतो? हा, जो या राम असतो जो.
किती रुपयाचा आहे?
तो आमचा जो आहे तो आहे, दाखल नाही तो बी.
नाही नाही, तुम्ही जेव्हा गोरा मागताय तर तुमचा गोरा किती रुपयाचा?
जसं तुम्ही म्हणते ना, तुम्ही म्हणते जो आहे तो आहे, तो आम्ही म्हणतो जो आहे तो आहे, तो दिसतोय तो.
कस काय जो येतोय? तुमच्या बैलाची किंमत तर मला सांगा. हात सोडा, हात सोडा.
तो तो आज मी आवताला आहे गेली, आवता तुमचा हिडू दाखवतोय,
हात सोडा.
अरे ते जाऊ द्या की
तसं तुम्ही आवताचा हिडू बी नाही दाखवू राहिले मला.
तुम्ही ना दादा सर्व मेंढ्या सर्वाकडे चारता, त्याच्यामुळे मला विचारू राहिलं व्यवहार काही.
ते तीन.
बरं आहे ना.